नमस्कार, मी प्रीती. आपण पाहत आहात Awaaz India Marathi. आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया देशभरातील महत्त्वाच्या घडामोडींवर. राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने आता राज्य सरकारला मुदतवाढ दिली आहे. त्यानुसार आता राज्य सरकारला 31 जानेवारी 2026 पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. त्यावेळी न्यायालयाने राज्य सरकारला निवडणूक प्रक्रियेतील विलंबाविषयी जाब विचारला. तेव्हा राज्य सरकारने आपली बाजू मांडली असता न्यायालयाने आता राज्य सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी 31 जानेवारी 2026 पर्यंत मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे आता 31 जानेवारी पर्यंत राज्य निवडणूक आयोगाला सर्व महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका घेऊन त्यांचा निकालही जाहीर करावा लागेल. या निर्णयामुळे मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर यासह रखडलेल्या महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला आहे.
त्याप्रमाणे 31 जानेवारीपर्यंत राज्य निवडणूक आयोग पूर्णपणे निवडणुका घेण्यासाठी त्यांची तयारी आहे आणि या निवडणुका अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने व्हायला पाहिजे आणि कुठलीही गैरसोय होता कामा नये याचा विचार करून सुप्रीम कोर्टाने देखील 31 जानेवारीपर्यंत या निवडणुका घेण्याचा निर्णय आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे निवडणूक आयोग आणि राज्य सरकार ही सर्व प्रक्रिया पूर्ण करेल.
राज्यात सध्या ओबीसी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मोठं आंदोलन आणि राजकीय हालचाली सुरू आहेत. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या मंत्रिमंडळातील ओबीसी उपसमितीची बैठक आज पार पडली. भुजबळ यांनी आरोप केला की सरकारने मराठा समाजाच्या दबावाखाली हैदराबाद गॅझेटियरचा GR जारी केला आहे. त्यांनी स्पष्ट केलं की मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देताना प्रक्रियेमध्ये अनेक त्रुटी आणि गडबड होत आहे. सध्या जे कागदपत्र सादर केली जात आहेत त्यामध्ये खाडाखोड म्हणजेच फेरफार आणि चुकीच्या नोंदी आढळत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. यासोबतच भुजबळ यांनी मागणी केली की या खोट्या नोंदी आणि प्रमाणपत्र वाटपातील अनियमितता तपासण्यासाठी एक स्वतंत्र समिती नेमण्यात यावी. या समितीमार्फत संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी असे त्यांनी सुचवलं आहे. जात प्रमाणपत्राचे सर्टिफिकेट वाटप करताना कोणतेही खाडाखोड झालेले कागदपत्र ग्राह्य धरू नये आणि त्यावर प्रमाणपत्र वाटप करू नये असा महत्त्वाचा निर्णय ओबीसी उपसमितीच्या बैठकीत झाला आहे. कोणत्याही चुकीच्या पुराव्यांवर कुणबी सर्टिफिकेट देऊ नये असा निर्णयही या बैठकीत झाला.
मराठा समाजाला कुणबी सर्टिफिकेट देताना पुराव्यांवर कोणतीही खाडाखोड नको, ओव्हर रायटिंग नको असा महत्त्वाचा निर्णय ओबीसी उपसमितीच्या बैठकीत झाला. असे पुरावे सादर करताना खाडाखोड कशी होते असे पुरावे आज दाखविले गेले. त्यामुळे चुकीच्या पुराव्यांवर, खोट्या पुराव्यांवर सर्टिफिकेट देऊ नये अशी मागणी करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेसह इतर लोकप्रिय घोषणांमुळे राज्यावरील कर्जाचा बोजा वाढल्याचं दिसतंय. या वर्षाअखेरीस राज्यावरील कर्जाचा बोजा 9 लाख कोटींपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. निवडणूक काळात केलेल्या योजनांची घोषणा आणि विस्कटलेली आर्थिक घडी बसवण्यासाठी कर्जाचा बोजा वाढत चालला आहे. जून अखेरीस 8,55,397 कोटी रुपयांपर्यंत कर्ज पोहोचलंय. या आर्थिक वर्षाच्या पहिल्याच तिमाहीत 24,000 कोटींचं कर्ज राज्य सरकारने घेतलंय. त्यामुळे 9,42,242 कोटी रुपयांचं कर्ज या आर्थिक वर्षात होण्याची शक्यता वित्त विभागाने वर्तवली आहे. महसूल गुप्तचर संचालनालय मुंबईने मोठी कारवाई करत न्हावा शेवा बंदरात पाकिस्तानी वस्तूंनी भरलेले 28 कंटेनर जप्त केले. या कंटेनरमध्ये 800 मेट्रिक टन पाकिस्तानी मूळचे सौंदर्य प्रसाधने आणि खजूर भरले होते, ज्यांची किंमत सुमारे 12 कोटी रुपये असल्याचे सांगितले जात आहे. हा माल 3 भारतीय व्यापाऱ्यांनी ऑर्डर केला होता. या प्रकरणात दुबईत बसलेल्या एका भारतीय पुरवठादाराला अटक करण्यात आली आहे, जो बनावट बिल बनवून पाकिस्तानातून खजूर पाठवत होता. चुकीच्या कागदपत्रांसह पाकिस्तानी सौंदर्य प्रसाधनांची कन्साइनमेंट मंजूर करणाऱ्या एका कस्टम ब्रोकरलाही ताब्यात घेण्यात आलं आहे. वसई विरार परिसरातील विविध ठिकाणी ड्रग्ज प्रकरणी मोठ्या प्रमाणावर कारवाई करण्यात आली होती. या उल्लेखनीय व धाडसी कारवाईबद्दल मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्त श्री निकेत कौशिकजी यांची पोलीस आयुक्तालय मीरा रोड पूर्व येथे वसईचे आमदार सौ स्नेहाताई दुबे यांनी भेट घेऊन मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. अशी कडक व प्रभावी कारवाई होत असल्यामुळे समाजातील तरुण पिढी सुरक्षित राहील व गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसेल असा विश्वास व्यक्त केला आहे. आजच्या आपला आवाज आपली बातमी या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.